आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व वीज ग्राहकांसाठी दोन चांगल्या व दिलासा देणाऱ्या बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशभरातील वीज ग्राहकांसाठी एक चांगली व मोठी बातमी समोर आली आहे. सरकार वीज दर निश्चित करण्यासाठी टी ओ डी म्हणजेच टाइम ऑफ डे हा नियम लागू करण्याची शक्यता आहे. सध्या महागड्या विजेमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त व हैराण झाली आहे. अशावेळी सरकार एका नवीन फॉर्म्युला आणण्याच्या तयारीत आहे. ती योजना अंमलात आणल्यास म्हणजे ही योजना लागू झाल्यास वीज बिल जवळपास वीस टक्क्यांनी घटू शकते, म्हणजेच वीस टक्के वीज बिल कमी येऊ शकते असे सरकारचे म्हणणे आहे. सरकार वीज ग्राहकांचे हक्क नियम दोन हजार वीस मध्ये सुधारणा करणार असून आता या सुधारित वीज नियमानुसार ग्राहकांच्या वीज बिलात किमान वीस टक्क्याची बचत होऊ शकणार आहे. वीज वापरकर्त्यांसाठी नवा नियम लागू झाल्यानंतर ग्राहकांना दिवसा आणि रात्रीसाठी वेगवेगळे बिल आकारण्यात येईल, कारण केंद्र सरकार लवकरच वीज वापरकर्त्यांसाठी नवीन टाइम ऑफ डे म्हणजेच टी ओ डी टॅरिफ लागू करणार आहे. यानुसार ग्राहकांना आता दिवसा आणि रात्रीचा वेगळा वीज दर आकारण्यात येणार आहे. हा नियम सर्वाधिक वीज वापरांच्या तासांवर ठरणार आहे. ऊर्जा मंत्रालय लवकरच वीज वापराबाबत नवे नियम लागू करणार आहे. नवीनीकरणीय ऊर्जेचा वापर वाढवण्यासाठी हे नवीन नियम आणले जात आहे. त्यानुसार दिवसा वीस टक्के स्वस्त वीज मिळणार आहे, तर पीक आवरमध्ये वीज वीस टक्के महाग राहील. सकाळी सहा ते नऊ आणि सायंकाळी सहा ते नऊ हे तास पीक अवर्स म्हणजे सर्वाधिक वीज वापराचे तास म्हणून गृहीत धरले जाणार आहेत. सकाळी लोकांना कामावर जाण्याची घाई असते, तर संध्याकाळी लोक घरी येतात आणि त्यावेळी एसी, पंखे, टीव्ही व पाण्याची मोटर इत्यादीचा वापर वाढतो. यामुळे सकाळी आणि रात्रीच्या ठराविक तासांमध्ये विजेचा वापर हा अधिक असतो. आता वीज ग्राहकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. राज्यातील जवळपास सर्वच वीज ग्राहकांना अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागतो. कधी मीटर रीडिंग जास्त घेतली जाते तर कधी वीज बिल जास्त येते. याशिवाय वारंवार वीज पुरवठा खंडित होतो तर कधी व्होल्टेज कमी म्हणजे डिम लाईट असते. अशा एक ना अनेक तक्रारी ग्राहकांच्या असतात. या तक्रारी दूर करण्यासाठी महावितरणने एक नवीन सुविधा सुरू केली आहे. म्हणजेच यासाठी एक ॲप आणले असून यावर ग्राहकाला त्यांच्या प्रत्येक प्रश्नांचे उत्तर घरबसल्या मिळणार आहे. महावितरणने राज्यातील जवळपास तीन कोटी वीज ग्राहकांसाठी ऑनलाईनद्वारे कुठेही न जाता घर बसल्या एका क्लिकवर सर्व सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. ए आयचा वापर करून संवादपर मदतीसाठी ऊर्जा चॅटबॉट चोवीस तास महावितरणच्या संकेतस्थळ व मोबाईल ॲपवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. यामुळे आता ग्राहकांना नवीन वीज कनेक्शन, गो ग्रीन नोंदणी, वीज बिल भरणा, वारंवार वीज पुरवठा खंडित, महिन्याचे वीज बिल जास्त आल्यास इत्यादी एक ना अनेक तक्रारी आता घरबसल्या करता येणार आहेत. या इंग्रजी व मराठी भाषेतील चॅटबॉटद्वारे महावितरणच्या विविध सेवांबाबत ग्राहकांना प्रश्न विचारता येणार आहेत. महावितरणने आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अलीकडेच गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी एक ट्विट करून या संदर्भात सर्व ग्राहकांना माहिती दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.